नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, कमेंट करा. सगळ्यांचं दुपार जेवण वगैरे झालंय का? तर कमेंट नक्की करा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, Singleperson आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. झाले की तुमचे दुपारचे जेवण? कमेंट करा मित्रांनो, बिंदास कमेंट करा. नुसता व्हिडिओ बघू नका, व्हिडिओला लाईक पण करत चला, कमेंट करा मित्रांनो आणि सबस्क्राईब पण करत चला बरं का चॅनलला. आपला चांगला चॅनल आहे. या आजूबाजूला काय घटना वगैरे घडतात त्याच्यावरती हा चॅनल बनवला आहे, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करत चला बरं का. मस्त गप्पा मारायला कमेंटमध्ये लिहा. मित्रांनो, कमेंट करा मस्तपैकी. पाण्या निघाले.
नमस्कार मित्रांनो, या पटापट ऑनलाईन या. मस्त गप्पा मारू मस्त तुमच्याशी. अरे कामात व्यस्त आहे का ना आज? नमस्कार मित्रांनो, तुमचं चॅनलवरती हार्दिक स्वागत. कमेंट करा मित्रांनो, व्हिडिओ कुठून बघताय तुम्ही? जेवण वगैरे झालं का मित्रांनो तुमचं? कमेंटमध्ये सांगा, जेवण वगैरे झालंय का? या गप्पा मारायला मस्त मित्र बनवायचे आपल्याला. फ्रेंड बनाने का काम चालू है दोस्तों, आइए कमेंट करिए. मित्रांनो मस्त या गप्पा मारायला. या मित्रांनो गप्पा मारायला. नमस्कार दादा, झालं का जेवण वगैरे तुमचं? मित्रांनो या गप्पा मारायला मस्तपैकी. कमेंटमध्ये सांगा तुमचं जेवण वगैरे झालंय का? कमेंट नक्की करत चला मित्रांनो, आपण त्या विषयावरती बोलू. झालं तुमचं जेवण वगैरे? मित्रांनो नुसतं डोकून आणि बघून जाण्यात अर्थ नाही, मस्त कमेंट करत चला. कमेंटमध्ये आपल्याला कमेंटवरती बोलता येतं नाही का? मग कमेंट करत चला मस्तपैकी.
मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या गप्पा मारायला मस्तपैकी. मित्रांनो नमस्कार. आज कोणी गप्पा मारायलाच येईना वाटतं. जहाँ से आप वीडियो देख रहे हैं दोस्तों, आइए थोड़े से गपशप दोस्ती वगैरह बढ़ाते हैं, तो कमेंट वगैरह करिए जरूर. मित्रांनो कमेंट नक्की करा बरं का. कमेंट केलं का मग त्याच्यावरती आपण बोलतायत आपल्याला. नमस्कार मित्रांनो, काय काम चालले मित्रांनो तुमच्याकडं?
गळ्याचे गाणे. जात्यावरचे गाणे.
नमस्कार मित्रांनो, आपलं हार्दिक स्वागत आहे Singleperson चॅनलवरती. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करो दोस्तो. आप हिंदी मराठी ज्या त्याच्यामध्ये असं गप्पा मारा मस्तपैकी.
नमस्कार मित्रांनो, झालं का जेवण वगैरे तुमचं? कमेंटमध्ये सांगा नक्की. मित्र बनवा असा टॉपिक आहे आजचा विषय, दोस्त बनाइए.
झाला तिला काही वाजत नाही.
मित्रांनो या गप्पा मारायला.
करू काय बंद करू? बॅटरी दोन 20% राहील.
काय नाही दादा, पाऊस वगैरे नाही, आता बसलोय मस्त निवांत. म्हटलं चला मित्रांशी गप्पा मारत बसू, लाईव्ह जाऊ मस्तपैकी आणि गप्पा मारायचा कार्यक्रम चालू करू.
असं चाललेलं आहे संपलं. सवय असं फुलताना
धन्यवाद दादा, नक्कीच. झालं तुमचं जेवण वगैरे? 4 वाजता चहा वगैरे लागतो काय तुम्हाला पण?
नेट संपलं का नाही याचं? रेंज नाही ना.
मनोज दादा आले होते, ते लाईक करून गेले बरं का आपल्या चॅनलला.
गोल गोल फिरू राहिलं.
त्यांचं पण हार्दिक अभिनंदन आहे. त्यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करू मस्तपैकी. जेवण वगैरे झाला? पाऊस चालू आहे आज दादा इकडं आपल्याकडं. इकडं सिन्नर विभाग वगैरे आहे ना, नाशिक, सिन्नर, इकडं कळवण, वणी, चांदवड वगैरे या साईडला पाऊस झाला आज दादा. पावसाला सकाळी 12 पासून पाऊसच होता आतापर्यंत. त्याच्यामुळे काही शेतात काही जातात आलं नाही. सगळं चिखल वगैरे झाला नाही का. मग त्याचं म्हटलं चला लाईव्ह जाऊ, मित्र येते गप्पा मारायला, मग बसू गप्पा मारत मस्तपैकी. मनोज दादा, काय काम करता तुम्ही नेमकं? शेती वगैरे करत्या का जॉबला कुठं? काल कमेंटमध्ये काही कळालं नाही मला नेमकं. ते सिंगापूरवरून पण कोणतरी होता ना, त्यांच्याशी बोलणं वगैरे चालू होतं.
शेतकरी जबरदस्त. शेतकऱ्याचा विषयच गंभीर आहे. शेतकऱ्या म्हणजे दिवसभर काम राहतं आणि संध्याकाळनंतर फ्री, जेवढा फ्री टाईम भेटेल तेवढ्या मध्ये काही ना काही ॲक्टिव्हिटी करत चालायचं नाही का. ते माझे मित्र आहे, ते म्हणे असं YouTubeला एक चॅनल खोला म्हणे, त्याचं चांगलं मॉनिटायझेशन झालं ना, चांगली रक्कम वगैरे येते. तर बघू. चिमण्या वगैरे आता आल्या आपल्या घराजवळ नाही का, एकदम जवळ. चिमण्या वगैरे डायरेक्ट घरातच आल्या. <chuckles> शेतीमध्ये काय केलंय दादा शेतामध्ये? आपल्याकडे शेती जर असेल ना, शेतीमध्ये काय उत्पादन घेतलं ते आपण आम्हाला सांगा.
100. हा, काकू आम्ही असं कामाला गेलो, आम्ही तुम्हाला काम सांगू.
रेंजचा प्रॉब्लेम चालू आहे दादा नेमका. कॉटन, टमाटो, सोयाबीन. आपल्या इकडं टमॅटो नाही, सोयाबीन आहे. आणि पहिलं भाज्या वगैरे होत्या आपल्याकडं, कांदापात वगैरे होती, तर कांदापात संपली आता. आता चाललंय दुसरे काहीतरी पिकं, भेंडी वगैरे लावायचं हाय विचार नाही का. भेंडी लावून कमी कमी मार्केटला जाईल एवढ्या. बघू, प्रयत्न करू, काहीतरी भाजीपाला वगैरे टाकावंच लागणार आता. चाललाय विचार थोडासा जॉब संदर्भात आहे, काहीच करता येईना नाही का. साधारण 2-2.5 महिने जातील सोयाबीन काढायला बहुतेक.
लावा कुठतरी पावड्यानं संगमेश्वर.
2 महिने घरात बसण्यापेक्षा काहीतरी कामधंदा करायचा बस, असं डोक्यात विचार आहे कुठंतरी. मित्राला सांगितलं, किरण म्हणून मित्र आहे, त्याला म्हटलं तिकडं तिकडं सिटी साईडला शहरामध्ये काही असलं तर सांग मला दादा, येतो वाटलंच तर, काय जे थोडंसं काम भेटेल ते 8-9 तासासाठी. ते म्हणे ठीक आहे म्हणे उद्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं पण स्वागत आहे. आपका भी स्वागत आहे. कमेंट करा मित्रांनो तुम्ही पण. आणि शहरामध्ये बघू कामाचं काय नियोजन बसतं का. असं किरण म्हणून मित्र आहे, तो सांगेल आता आज संध्याकाळपर्यंत. बघू, त्याच्या फोनची पण वाट बघतोय मी, कारण आता शेतीची बरेच कामं आटपून झाली.
आता फक्त सोयाबीन वगैरे काढण्यात येते, काय हार्वेस्टर नाही येणार. सोंगून सोंगायच्या वेळेस मग परत काय झालं? ओके. आणि गोकुळ नाव आहे दादा, गोकुळ नाव आहे. आणि शेती करून तुम्ही कामधंदा वगैरे पण बघता का? असं काही आहे का? तर माझा विचार चाललाय आता शेतीचे कामं बंद आहे ना, तर मग थोडंसं नोकरीचं कुठेतरी पाहावं असं वाटू राहिलं नाही का? कारण 2-3 महिने घरी बसण्यापेक्षा 2 महिने, तर मग तोपर्यंत काही ना काही. हां, हां. बरोबर. आता ते भाषा आम्हाला कळत नाही. पण ते Googleला सांगितलं का बरोबर सांगतं ते नाव आहे बुवा असं. चाललंय थोडासा विचार. बाहेर थोडंसं कामासंदर्भात जायचं, कारण 3 महिने आता जे सोयाबीन निघाला 2.5 महिने तरी जातील.
आज
मग त्याच्यामुळे आहे ना चाललाय विचार.
बोलत
बरोबर आवाज आता येतोय का आवाज आता आमचा?
येऊन जाते त्याच्यामध्ये.
तेलुगूमध्ये तुमचं नाव बरोबर गोकुळ नाव आहे. आणि अजून काय झालं दादा तुमच्याकडे? टमाटर वगैरे आता आता लागवड केली असेल बहुतेक. पण भावाचं या वर्षी थोडंसं तळ्यात मळ्यात आहे बरं का दादा. नमस्कार दादा तुमचं पण कोण आहे मित्रांनो, तुमचं पण नमस्कार. हार्दिक स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. नुसतं बघू नका मित्रांनो, कमेंट पण करत जा.
टमाट्याला या वर्षी मार्केट भेटतं की नाही काही सांग थोडेसे. 700-800 रुपये तरी जायला पाहिजे. तिकडे जाळीवरती विकते ना? आणि कुठल्या मार्केटला नेता तुम्ही टमाटे वगैरे?
म्हणजे एवढं लागले वर दिसू.
ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
काय ना बाई. पोळे बाबा किती सुंदर कारले करेले, कारले तर खाय ना. कारले एवढं बाबा करेले चांगले. तुला आवडलं का माझं? कडक नाही, कडक नाही झालं. चव.
नमस्कार मित्रांनो,
काय माहिती चांगलं.
Singleperson तुमच्या चॅनलमध्ये हार्दिक अभिनंदन आहे.
तुझ्या मनाने करेल. तिथे तिकडची भाज्या खूप चवदार भाज्या
सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो या चॅनलला.
कारले कसं तिचे. ते वाया जाऊ नये म्हणून घालते. काय बाई तुला पोळ्याचं चव जाती. आहे ते खायला. तुला आवडत मला सांग कारले. रशी आवडते मला थोडीशी कारले नुसते सोंगटे सोंगटे लागत आहे. कच्च भरून कडू लागला चालत नाही.